Hello, good morning. तर आज आहे पहिली अंघोळ आणि आता सकाळच्या 6 वाजले आणि आम्ही आज लवकरच उठलो होतो. तर संचितची त्यांची आंघोळ झाली आणि आम्ही आलो आहे, 2 दिवस झाला आलो आहे, पण इतकं काय काय फराळाचं करायचं होतं आणि त्याच्यामध्ये मला व्हिडिओ काढणं पण झालं नाही आणि बाकीचं काही जमलं पण नाही. मग त्यामुळं आता इथं लावला होता आकाश कंदील बाहेरच्या साईडला आणि इकडं अशी थोडीशी अशी लाईटिंग वगैरे केली. ऑन ऑफ गाडी दिसते आणि अशी छान अशी सकाळची गावाकडची सकाळ आहे, मस्त वाटते उठल्यावर. आणि इथं झाडं काही वांग्याची रोपं होती ते काढून टाकलेत आता. आणि संध्याकाळी सगळीकडे आम्ही दिवे वगैरे पण लावले होते. आणि हा दिवा आहे ना, तर तो ना असा पाण्यावर चालणारा दिवा आहे. तुम्हाला दाखवते जवळून जाऊन. तर काल संध्याकाळी 6 वाजता लावलेला तो अजून आहे बघा. तर असा तर हा सेन्सरवर आहे, ह्याच्यात पाणी घातलं की मग तो चालते, पाणी ओतलं की बंद होणार ऑटोमॅटिक. तर असा छान दिवा आहे बघा, बिना तेलाचा आपला. चला तर आता बघू बाकीच्या आवरून वगैरे नंतर दाखवते तुम्हाला नाश्ता वगैरे काय करायचं आहे काय नाही. आणि कामं सुरू झाली का नंतर मोबाईल हातात घ्यायला पण जमत नाही आणि व्हिडिओ पण काढायला जमत नाही, असं झालं की. नाहीतर आम्ही काल चकल्या केल्या, चिवडा केला, नंतर शंकरपाळी भरपूर भरपूर दिवसात सगळं करून घेतलं आहे आम्ही. आणि त्यातलं मला थोडंसुद्धा दाखवून झालं नाही. तर इथं चुलीवर पाणी गरम होते आणि इकडं असे झाडावर वगैरे थोडीशी लाईटिंग केली. आणि संचित आमचा इथं उभं राहिला आहे असा. इकडं सूर्य यायला लागलाय, सनसेट छान असा सकाळचा.
काय खायचंय, काय खायचंय, काय पण
काढा लई काळा वर वर काढू का नीट काढा नीट. तर आम्ही फराळ खाल्लं आणि आता जिरवायचं चालू आहे त्यांचं. जमतंय का? हा जमतंय का म्हणलं, दमतंय का नाही? दमणार तर तुम्ही 100% हे माहितीच आहे मला. दमणार तुम्ही 100% हे माहितीच आहे म्हणलं, जमतंय का म्हणलं. तिथं आम्ही घातलंय गहू वाळत तो. ते तिथं वाटेकरी राहते, त्यांनी कांदे ते टाकतात. झालं दमला? बापरे, खूपच लवकर दमलात.
अगं मला नाही लावता येत असले लावून दे रे बघू मला लावून. संपलं काय? पिशवी कुठे आहे? बघू का?
तू वर लावायची का?
कालच्यापेक्षा आज लाइटिंग कशी दिसायला लागली याच्यात. कुठं वर?
इथं वर फरशीवर घाण होतंय. काळ काळ.
फरशीवर लाव की.
माती जातच नाही ना पण हे. काय चक्र चालत नाही माती.
इथं लावायला पाहिजे. लावा लावा, काय प्रॉब्लेम
काळ होतंय ना, बघ, आई ओरडायचं नाही.
नाही एवढं एवढं.
दिवाळी आहे दिवाळी.
अरे मी हे झालं काय ते काट्याची पेटी लावतो.
काय?
मधामध मधामध लावायचं असतंय ते.
गो मग यायचं का नाही इथं?
ते ते खालीच पडायला लागले काय.
बस का सांची की लावा आपण दोघी. ये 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 माझ्या बरोबर ये ये ये, मी तुला शिकवते लावायला. हे बघ, हे बघ, ये घाबरायचं नाही. ये चल ये त्या
झाड लाव की.
ये सांची, आपण दोघी लाव.
झाड एक लाव, झाड एक लाव.
आती दिवाळी तो हम न भरती दिवाळी, आती दिवाळी.
झाड लाव. मी ठेवलाय, मी ठेवलाय. चहा बंद करावं गॅस. मी ठेवलाय.
आम्ही नवीन फटाकडे वाजवू.
हे बघ पिल्या, पिल्या, हे बघ. इथं वर ये नाही. सांची,
चल नवीन फटाकडे वाजवू.
ए, सगळं नाही, सगळं नाही संचित. ए, सगळं काय एका दिवशी संपली काय?
संचित बघायला ये, संचित संचित बघायला ये.
सांची का आपण दोघी लाव.
हट रे. आता हे, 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 हे. बरं का? ओ, लावू लवकर. लावून फेक. लावून लवकर. बाहेर, बाहेर.
हे बेडवरील.
ये, बाहेर, लवकर नाही. तिला कोण फोडायला लागले? थांब. पावर बाग दाखव.
सांची की आपण दोघीला सांची लांब उभा राहून बघायला लागली. सांची.
हे काय वाजलं?
ओ, आज काय कुठलं संचित काय कसं झालं?
हळूच टाक. ए! थांबा, थांबा. आ!
चटका बसते का? चटका बसते का?
अगं अगं, परी परी बसली ती. सांगून तर लावत जा की. अगं काय असलं असलं सरप्राईज.
ये मी पाऊस लावतो.
अगं असं तर लावायला लागेल, हात धरावा लागेल, वारं सुटलंय पडणं.
आई तो काय पण घाबरत होता. पिशवी पाहायचे का पिशवी?
हात लाव की थोडासा, वारं सुटलंय ग त्यामुळे ते.
लागत असेल तर बसलाय.
ए, माचीस आहे की वर ग? माचीस ठेव की बाजूला. नाही, काठी पिढीला लागत नाही लोक त्याला हीच लागते तसली.
थोडस बाहेर काढायची ग ते वात.
मग वाऱ्यामुळे पण लागले, वारा सुटलाय.
प्रमाणाच्या बाहेर भेटले. आली दिवाळी.
झालं, झालं, काय?
थोडंच फिरतंय का?
छोटे आहे ना चक्री.
मोबाईल सोबत.
तेव्हा लावलं लावलं एक.
हा, खुसका गरम झाला. बरं घ्या आता ते तुला. बस संचित, बस बस बस, लय झालं आज. एका दिवसात लय झालं, बस झालं.
ती पिशवीत उडू दे की सगळं संपू दे. मागच्या वर्षीच आहे अगं ते, मागच्या वर्षीच आहे, मागच्या वर्षीच आहे ते.